अय, इथं कमून बसला?
अय, लपून बसलो भो.
काय झालं लपून बसायला तुला?
कालपासून लपून बसलोय भो पायामुळं.
बैल पोळ्याचं आणि लपून बसायचं काय संबंध?
आमच्या घरी बैल नाहीये.
बैल नाही म्हणून काय झालं?
मागच्या वर्षी बैल नव्हते ना, घरच्यांनी मला सजील होत. पवन दादा, मी काल एक प्रयोग करून पाहिला.
काय प्रयोग करून पाहिला?
मी 5 पोरींना क्रीम लावायला दिली आणि 5 पोरांना बियर पाडली.
हा, मग त्याने काय झालं?
पोरांचे चेहरे पोरींपेक्षा जादा चमकत होते. लोक जेवढं इंग्रजीला हाड मानतात ना, ती तेवढी हाड नाहीये.
हा, आणि जसं तुला लई सोपी जाती.
हा, मला सोपीच जाती, पण थोडं जास्त पाणी टाकावं लागत.
ए, अरे काय झालं, आज का बसला?
काय नाही राव, एक घोटाळा झाला.
आता काय घोटाळा झाला?
मुतखडा झाला होता. मित्र म्हणला बियर प्यायला चल कर.
हा, मग काय झालं?
आता डॉक्टर म्हणले ते लिव्हर खराब झालं, ते काढावं लागेल आता. आईला पवन दादा, आता माझ्या आयुष्यात खरं नाही राहिलं.
काय रे बाबा, काय झालं?
सगळे म्हणतात अपयश यशस्वी पहिली आहे, पहिली पायरी आहे.
काय म्हणताय रे?
अरे ते म्हणतोय अपयश ही यशाची पहिली पायरी असती, बरोबर आहे ना?
हा हा, मग काय झालं?
पण कालच्या पुरात सगळे पायऱ्याच होऊन गेल्या.
इस वर्षी इतका पाऊस होया, इतका पाऊस होया, जिकडे तिकडे पाणीच पाणी साशा. गाव के चौक में इतका पानी साशा, नुसत्या ढवच ढव होया. ये ढव देख के लोग घाबर गए, इतने घाबर गए कि दुकान सरसकट बंद रखे, शटर भी नहीं उघड़े. शाळा के पटांगण में भी पानी साशा. ये पानी देख के सर लोगों ने भी दांडी मार्या और शाळा को सुट्टी देऊन टाक्या. पानी नदी के पुल के वरून उलटने लग्या, डांबर का रास्ता वहां गया और एक दगड़ भी नहीं बचा. यहाँ पानी बोर के वरून वहाने लग्या. ये दोन डांबरट पोर नदी के पानी में घुस गया.
पवन दादा, या कमी उंचीच्या बुट्ट्या पोरी गोऱ्या कमन असतात माहितीये का?
कमून रे?
कारण हे ऊन त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. पवन दादा, या देशाला बिना लग्नाचे पोरं बदलू शकतात.
आणि लग्न झालेले पोरं कमून नाही बदलू शकत देशाला?
कारण लग्न झालेले पोरं बायकोला विचारल्याशिवाय चॅनल नाही बदलीत आणि देश काय बदलीत. आईला पवन दादा, एक घोटाळा झाला राव.
काय घोटाळा झाला?
गावात एका पोरीच्या हळदीला गेलतो.
हा, मग काय आलं?
त्या पोरीला इंग्रजीमध्ये म्हणलो कॉंग्रॅच्युलेशन.
हा म्हणलं म्हणून काय झालं मग?
ते तिच्या बहिणीने ऐकलं.
ऐकलं म्हणून काय झालं मग?
ती म्हणली माझ्यासोबत लग्न कर नाही हळद खाऊन जीव दे. आईला पवन दादा, पोरी एवढे फिट पॅन्टी कशी घालतात काय माहिती.
काय रे बाबा, काय आलं?
मी घातली तर काढतानी आतली चड्डी बी निघती. आईला पवन दादा, अमेरिका सगळ्या गोष्टी शोध लावतो ना?
हा, काय आलं?
पण एका गोष्टी शोध काच नाही लावू शकत.
कोणते रे?
साऊथच्या पिक्चर मध्ये बाप काळा आणि पोरगी गोरी कस काय असते?